काल मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या हस्ते काही प्रमाणपत्र कुणबीचे मराठा समाजातल्या हैदराबाद गॅजेटनुसार वाटप केल्याची बातमी आली. परंतु वास्तविक पाहता आम्ही चौकशी केल्यानंतर शिंदे समितीच्या नोंदीनुसार ते प्रमाणपत्र मिळाले अशी आमची माहिती. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की शिंदे समितीचे तर नोंदीनुसार ते हक्काने, कायद्याने, नियमाने मिळतच आहे, परंतु जो सरकारनं जी आर काढलाय हैदराबाद गॅजेट मराठवाड्यासाठी जे लागू केलंय त्यानुसार वंशावळीतल्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत आणि शपथपत्रावर सुद्धा प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. हा जो जी आर काढलाय नातेसंबंधातल्या सगळ्या लोकांना प्रमाणपत्र मिळायचा, त्या दृष्टीनं प्रमाणपत्र दिले पाहिजेत. त्या जी आर नुसार हैदराबाद गॅजेटनुसार प्रमाणपत्र मिळावेत, अन्यथा तसं झालं नाही तर ती समाजाच्या डोळ्यात धुळफक केल्यासारखं होईल असं सामान्य मराठा समाजाला वाटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की संघर्ष योद्धा मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे गॅजेटियरनुसार सुद्धा प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली पाहिजे, म्हणजे त्याची व्यापकता वाढेल आणि जास्तीत जास्त लोकांना प्रमाणपत्राचा आणि या हैदराबाद गॅजेटच्या लागू केल्याचा लाभ मिळेल. म्हणून आमची शासनाला लवकरात लवकर त्यानुसार प्रमाणपत्र देण्याची विनंती आहे.